नमस्कार फ्रेंड्स, आपल्या जीवनातील प्रत्येक शुभ कार्याची सुरुवात होते ती गणेश पूजनाने. बुद्धी, समृद्धी आणि सौभाग्याचे प्रतीक, सुखकर्ता व विघ्नहर्ता म्हणून आपण गणपती बाप्पाची पूजा करतो. ज्याप्रमाणे अष्टविनायक दर्शन लाभदायक मानले जाते, त्याचप्रमाणे गणपती बाप्पाच्या अडीच पीठांचं दर्शनही तितकंच शुभ मानले जाते. पुराण काळात महर्षी व्यासमुनींनी देखील या पीठांचा उल्लेख केलेला आपल्याला आढळून येतो. महाराष्ट्रातील पुणे जिल्ह्यातील मोरगाव व जालना जिल्ह्यातील राजूर ही दोन पूर्णपीठे आणि जळगाव जिल्ह्यातील erandol येथील पद्मालय हे अर्धेपीठ मानले जाते. अतिशय जागृत अशा या शक्तिपीठांपैकी आज आपण आलोय जळगावमधील श्री क्षेत्र पद्मालय या ठिकाणी. फक्त शक्तिपीठच नाही तर जगातील एकमेव स्वयंभू उजव्या सोंडेचा गणपती व डाव्या सोंडेचा गणपती एकाच सिंहासनावर विराजमान असलेले हे गणपती मंदिर. अतिशय निसर्गरम्य कमळांनी भरलेल्या तळ्याकाठी वसलेले हे मंदिर कदाचित त्याचमुळे पद्मालय या नावाने ओळखले जात असावे. जळगाव जिल्ह्यापासून अवघ्या 30 किलोमीटर तर एरंडोलपासून अवघ्या 12 किलोमीटर अंतरावर वसलेले श्री क्षेत्र पद्मालय. प्रवाळ रत्नांपासून बनलेल्या या आकर्षक गणेश मूर्ती अतिशय जागृत असल्याची श्रद्धा असल्याने वर्षभर दर्शनासाठी या ठिकाणी भाविकांची गर्दी असते. संपूर्ण काळ्या पाषाणापासून बांधल्या गेलेल्या या मंदिराचे बांधकाम पांडवकालीन असून पांडवांच्या वनवास काळात या ठिकाणी पांडवांचा मुक्काम असल्याचेही येथे सांगितले जाते. तीनही बाजूंनी तलावाने वेढलेले हे मंदिर पूर्वाभिमुख असून मंदिरावर 90 फूट उंच कळस बांधलेला आहे. तर मुख्य कळसाभोवती आपल्याला 8 छोटे छोटे उपकळस दिसून येतात आणि हे सर्व सोन्याच्या पत्र्याने मढवलेले आहेत. यामुळे मंदिराची शोभा अजूनच वाढलेली आहे. मुख्य देवालयाच्या आजूबाजूला छोटी छोटी अनेक मंदिरे देखील आहेत. मंदिराच्या मुख्य प्रवेशद्वाराच्या उजव्या हाताला आपल्याला एक 3.25 फूट व्यासाचे अवाढव्य असे दगडी जाते दिसून येते. याच्या या मोठ्या आकारावरून याला भीमाचे जाते म्हणून ओळखले जाते. मुख्य सभामंडपात प्रवेश केल्यावर प्रथम लक्ष वेधून घेतात ते हातात मोठा लाडू असलेले 4-4.5 फूट उंचीचे मूषकराज. गर्भगृहाच्या प्रवेशद्वाराच्या आजूबाजूला आमोद आणि प्रमोद द्वारपाल भाविकांचे स्वागत करतात.
मुख्य गाभाऱ्यात प्रवाळरत्न स्वरूपात प्रकट झालेले डाव्या सोंडेचे आणि उजव्या सोंडेचे असे दोन स्वयंभू गणपती एकाच सिंहासनावर आरूढ झालेले दिसतात. या मूर्तींपैकी एक सहस्र अर्जुनाने तर दुसरी श्री शेषाने स्थापन केल्याचा उल्लेख श्री गणेश पुराणात आढळून येतो. चांदीचे मुकुट धारण केलेल्या या मूर्तींवर दररोज जास्वंद आणि कमळांच्या फुलांची अप्रतिम आरास केली जाते. मूर्तीमागे चांदीची प्रभावळ आहे, तर गाभाऱ्यात चांदीचे खांब असलेल्या मखरावर रिद्धी सिद्धीच्या मूर्ती देखील आहेत. प्रवाळ स्वरूपातील या मूर्ती पाहताना मन अतिशय प्रसन्न होऊन जाते. गणेश चतुर्थी आणि कार्तिक पौर्णिमेला या तीर्थक्षेत्री मोठी यात्रा भरते. तसेच गणेश जयंती देखील या ठिकाणी मोठ्या थाटामाटात साजरी केली जाते. मंदिरातून बाहेर पडल्यावर अगदी समोरच 450 किलो वजनाची सुंदर नक्षीकाम केलेली पंचधातूंची अवाढव्य अशी पुरातन घंटा आपल्याला पाहायला मिळते. ही घंटा काशी येथे घडवली असून त्यावर श्री पवाळ क्षेत्रवासीने धरणीधराय नमः असा मजकूर कोरलेला आहे. श्री गोविंद शास्त्री बर्वे यांच्या पादुकांची स्थापना या ठिकाणी करण्यात आलेली आहे. सन 1895 ते 1935 या काळात श्री गोविंद शास्त्री या ठिकाणी वास्तव्यास होते आणि त्यांच्याच पुढाकाराने या मंदिराचा जीर्णोद्धार झालेला आहे. याच्या दोन्ही बाजूला दोन दगडी हत्ती शिल्प आपल्याला पाहायला मिळतात. श्री क्षेत्र पद्मालयापासून अवघ्या 1 किलोमीटर अंतरावर एका खोल दरीत भीमकुंड हे पर्यटकांच्या आवडीचे ठिकाण आहे. असे सांगितले जाते की pandav अज्ञातवासात असताना भीम आणि बकासूर राक्षसाचे या ठिकाणी युद्ध झाले. बकासुराचा वध केल्यावर तहान लागली म्हणून भीमाने खडकावर प्रहार करून खड्डा निर्माण केला आणि त्यातून आलेल्या पाण्याने आपली तहान भागवली. पावलाच्या आकाराच्या या भीमकुंडाकडे जाण्यासाठी पूर्ण सिमेंटचा रस्ता आणि पायऱ्या बांधल्या असून आजूबाजूचा परिसर अतिशय निसर्गरम्य आहे. म्हणूनच पावसाळ्यात या ठिकाणी पर्यटकांची विशेष रेलचेल आढळून येते. विशेष म्हणजे पावसाळ्याच्या सुरुवातीला अनेक पिसारा फुलवून नाचणारे मोर आपल्याला पाहावयास मिळतात. सो फ्रेंड्स, कधी जळगावला गेला तर अर्धे शक्तिपीठ म्हणून जागृत असलेल्या या अनोख्या अशा पद्मालय मंदिर आणि परिसराला अवश्य भेट द्या आणि या प्रवाळ रत्नापासून तयार अशा या स्वयंभू उजव्या सोंडेच्या व डाव्या सोंडेच्या गणपती बाप्पांकडून आपल्या सर्व मनोकामना पूर्ण करून घ्या.
हा व्हिडिओ आवडला असल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, माझ्या रमलखुणाला सबस्क्राईब केलं का? नसेल तर लगेच करा आणि बेल आयकॉन दाबा, जेणेकरून येणाऱ्या नवनवीन व्हिडिओंची माहिती आपणापर्यंत लगेच पोहोचेल. तोपर्यंत बाय फ्रेंड्स, टेक केअर.